तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काल सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत जवळजवळ एकोणीस हजार घरांची लॉटरी काढण्यात आली होती. वीस एक साडे एकवीस हजार अर्जदार होते, परंतु एकवीस एकोणीस हजार अर्जदारांची कुठेतरी लॉटरी काढण्यात आल्याचं समजलेलं आहे. आणि या लॉटरीमध्ये मित्रांनो अनेकांनी नंतर कमेंट्स केले की सर मी तर अमुक अमुक ठिकाणी फॉर्म भरला होता, मला दुसऱ्या ठिकाणी घर लागलं, किंवा मला मी मानसरोवरला भरला होता, मला वाशीला घर लागलं, किंवा मी खारकोपरला भरला होता तर मला इकडे कुठेतरी तळोजाला घर लागलं, अशा अनेक कमेंट्स आलेल्या आहेत. आणि म्हणून कुठेतरी आज आपण या कमेंट्सना घेऊन सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही सोडत जाहीर झाली मित्रांनो, त्या सोडतीमध्ये अनेक विजेत्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी हसू फुललेलं आहे. पण तिथेच ज्यांना घरी लागली नाही, ज्यांचं नाव यादीमध्ये नाही आलं, कुठल्याच राऊंडमध्ये ज्यांचं नाव नाही आहे, असे अर्जदार मात्र कुठेतरी नाराज झाल्याचे दिसून आलेलं आहे. जवळजवळ अकराशे ते बाराशे असे अर्जदार आहेत की ज्यांना कुठल्याच लिस्टमध्ये घर लागलेले नाही आहे, कुठल्याच राऊंडमध्ये घर लागलेले नाही आहे आणि आता पुन्हा त्यांना पुढच्या वेळेस संधी दिली जाणार असल्याचं सिडकोकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पण आता मात्र अनेक ज्या कमेंट्स आहेत मित्रांनो की अनेकांना अपेक्षित नव्हतं की अशा प्रकारचा काहीतरी माझ्यासोबत होईल. अनेकांनी कमेंट्सच्या माध्यमातून सांगितलं की सर मी कुठलाच प्रिफरन्स दिला नव्हता किंवा कुठलाच काहीतरी ऑप्शन दिला नव्हता. लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज करताना सिडकोने एक प्रश्न केला होता की तुम्हाला जर तिन्ही राऊंडमध्ये घर नाही लागलं तर जो चौथा राऊंड आहे त्यामध्ये तुम्हाला घर हवं असेल का, जिथे सिडको घर देईल तिथे तुम्हाला ते घर घ्यावं लागेल असा तो ऑप्शन होता. त्याला काही जणांनी न वाचता येस केलं असेल किंवा काही जणांनी नोही केलं असेल, परंतु अनेकांनी अशा कमेंट्स केल्या की सर आम्ही कुठला ऑप्शन दिलाच नव्हता, मी फक्त एकाच ठिकाणी अर्ज केला होता आणि दुसऱ्या कुठलाच ऑप्शन दिला नव्हता, तरीसुद्धा मला घर लागलेलं आहे. काही जणांनी एल आय जी जे काही वन बी एच केसाठी घर अर्ज केला होता त्यांना टू बी एच के घर लागलेलं आहे. मग काही जणांनी अशाही कमेंट्स केल्या की कसली म्हणजे कसली पसंतीची योजना सर, ही पसंतीची योजना नाही तर आम्हाला क्रमानुसार घरे निवडण्याची संधीच मिळालेली नाही, अशाही काही कमेंट्स आहेत. आता बघा, या कमेंट्सला घेऊन महत्व डिस्कशन करणं महत्त्वाचं आहे, कारण जे काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर पाहूया नेमकं आपल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला ज्या काही कमेंट्स आलेत मी महत्त्वाचे कमेंट्स तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा, प्रदीप पलाडे प्लाडे प्रदीप लाडे यांनी एक कमेंट केलेली आहे, सर मी मानसरोवरचा फॉर्म भरला होता पण मला खारघर रेल्वे स्टेशन इथे रूम दिला आहे, काय करावे ते सांगा, खारघर रूमची किंमत खूप आहे. नक्कीच मानसरोवरची एक्केचाळीस लाख आणि खारघरची एकोण जवळजवळ सत्त्याण्णव लाख, खूप फरक आहे. डबल म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकणार नाही नक्कीच. पण इथे जर तुम्ही मानसरोवरचा ऑप्शन दिला होता तर मग खारघरचा रूम का दिलाय असा तुमचा प्रश्न आहे. नक्कीच मित्रांनो ही बाब अनेकांच्या बाबतीत घडलेली आहे. आपण पहिले कमेंट्स पाहूया सगळ्या. इथे बघा, विलास यांनी पण कमेंट्स केली, मला पण असेच झाले, मी कॅन्सल केला. त्यांना पण असेच लागलेला आहे पण त्यांनी कॅन्सल केलेला आहे. नंतरचे कमेंट आहे सचिन माने यांनी केलेली आहे. सर, सिडकोने लोकांना कसे फसवले याचा पण एक व्हिडिओ बनवा. नक्कीच बनवू आपण. जे काय आता पहिले कमेंट्स पाहूया, त्याच्यानंतर आपण नक्कीच एक दोन भागातून आपण याच्यावरती नक्कीच बोलणार आहोत. तिथेच खाली विचारलंय भूपेंद्र यांनी विचारलंय, घर सरेंडर करायला व्हिडिओ टाका सर, कारण आता घर सरेंडर करण्याची प्रोसेस काय तेही व्हिडिओ टाका असं सांगितलेलं आहे. यानंतर पहा, सिद्धार्थ कदम यांनी कमेंट केलेली आहे, तीन राऊंड होते, पाच ऑप्शन होते, आम्ही तळोजासाठी सिलेक्ट केले नव्हते, लक्षात घ्या, तरी तळोजा लिस्टमध्ये आले, रिजेक्टेड केले तर पैसे परत येतील, पुढे काय करायचे? नक्कीच याच्यावर आपण लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. यानंतर पहा, अमित पाटील यांनी कमेंट केलेली आहे, मी पण बामण डोंगरी चॉईस केली होती, त्यांनी तळोजा दिला, फ्लॅट संपत नाही तर देतात, म्हणजे फ्लॅट संपत नाही, विकले जात नाहीत म्हणून दिले असं त्यांचं म्हणणं आहे. नंतर संजय माने यांनी विचारलंय, माझे नापसंतीचे घर, व्हिडिओ बनव पैसे कमव. मला मला वाटतं ही कदाचित आम्हाला स्टॉन्ट मारलेली आहे, पण नक्कीच ह्याच्यावरती विचार करणं आवश्यक आहे. सिडकोने या सगळ्या कमेंट्सवरून त्यांनी एक बोध घेणं अतिशय आवश्यक आहे. यानंतर दुसरी कमेंट आहे बघा इथे प्रितेश खापरे यांनी केलेली आहे, बामण डोंगरीचे फॉर्म भरले पण तळोजा अलॉट केले, असे सहा हजार सहा हजार आहेत, सिडकोने फसवले आहे, सहा हजार जणांना असे प्रमाणे ही घरे मिळाले ते त्यांनी सांगितलेलं आहे. हॅलो सर, ज्यांची लॉटरी नाही लागली उर्वरित घरे अलॉट केली जाणार होती, त्याबद्दल काही अपडेट किंवा उपाययोजना लवकर त्याच्या संदर्भात अपडेट सिडकोकडून दिलं जाणार आहे. नंतरची कमेंट्स आहे लीना पीटर या आयडीवरून केलेली आहे, मला बामण डोंगरी लोकेशनला वन बी एच के लागला आहे पण मला तो घ्यायचा नाही आहे, माझ्या ओळखीच्या व्यक्तीला तो फ्लॅट देता येतो का? असं कुठलंही प्रोव्हिजन नाहीये, असा एक फ्लॅट दुसऱ्या व्यक्तीला आपण देऊ शकत नाही. नंतरची कमेंट पहा, मुंबई टेक्निकल म्हणून आयडीवरून आली आहे, मला वन बी एच के भरलेला टू बी एच के लागला, कसं करायचं? बघा यांनी वन बी एच के साठी भरला होता, त्यांना आता टू बी एच के लागलेला आहे, आता काय करायचं असं ते विचारतायत. यानंतरची अतिशय महत्वाची कमेंट आहे मित्रांनो, समाधान लांडे समाधान लाडे यांनी केलेली आहे. बघा, मी बामण डोंगरी आणि खारकोपर येथे फॉर्म भरला होता पण घर तळोजा सेक्टर अठ्ठावीस ला लागला, जे मला फुकट दिलं तरी नको आहे. खरं तर या लॉटरीचे नाव सिलेक्ट माय सिडको होम न ठेवता सिलेक्ट माय रिकाम्या जागा भरा होम ठेवले पाहिजे, कारण जे घर नको होती ती घरं आमच्या वाट्याला आली आहेत. फुकट तीन महिने अगोदर पैसे भरून वेळ वाया घालवला आणि कर्ज काढून भरलेल्या पैशाला आता व्याजा व्याजासकट भरायची वेळ आली. फसवणूक केली सिडकोने, लॉटरीने. परत सिडकोला गरज असली तर तसं सांगा, आम्ही भीक म्हणून तुम्हाला पै पै जमा करून देऊ. उगाच लोकांची दिशाभूल करून वेळ वाया घालवू नका. अतिशय तिखट कम प्रतिक्रिया आहे मित्रांनो, याच्यावर नक्की सिडकोने विचार करणं अतिशय आवश्यक आहे. या यानंतरची कमेंट आहे शिल्पा मोरे या आयडीवरून आलेली आहे, सर मला अजिबात आनंद झाला नाहीये लॉटरी लागल्याचा. अरे बापरे, मला तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस ला मिळालं आहे जे मला नको आहे, प्लीज गाईड करा, कारण सहा दिवसामध्ये कन्फर्मेशन द्यायचं आहे. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते सरेंडर करू शकता.
यानंतरची कमेंट आहे बघा, सर बरेच लोकांनी ऑप्शन सिलेक्ट केला नव्हता, मग आमचे पाच हजार कट होणार का? आता हाच खरंच अतिशय महत्वाचा गंभीर प्रश्न आहे मित्रांनो, कारण जवळजवळ आपले सगळे सबस्क्रायबर किंवा सगळे अर्जदार म्हणतात की आम्ही तो ऑप्शन दिलाच नव्हता, तर आम्हाला घर अलॉट का झालेले? कारण अवघे अकराशे ते बाराशे अर्जदार आहेत की ज्यांना ज्यांचं नाव कुठल्याच यादीमध्ये आलेले आलेलं नाहीये, त्यांना घर कुठेच मिळालेलं नाहीये. पण बाकीच्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ते भरलंच नव्हतं ऑप्शन, तर आम्हाला घर लागले, तर ते घर रद्द केल्यावर पैसे कट होणार का? आता याचा पूर्णतः निर्णय हा सिडको घेणार आहे, सिडकोद्वारे घेतला जाऊ शकतो. नंतर दुसऱ्या मित्रांनो गणेश फडतारे यांनी कमेंट केलेली आहे, आम्ही पण खारघर आणि खांदेश्वर वन बी एच के साठी फॉर्म भरला होता, पण सिडकोने आम्हाला खारघरचा टू बी एच के दिला आहे, तो आम्हाला नाही परवडणार. बघा, त्यांना फक्त वन बी एच के पाहिजे पाहिजे होता, तर त्यांना टू बी एच के दिलेला आहे. यानंतर शिक्षण सौंदर्य या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे, मी मानसरोवर भरले होते, मला सत्त्याण्णव पूर्णांक वीस लाख खारघर लागले, आम्ही कोणाकडे दाद मागायची, फसवेगिरी आहे. बापरे, खरंच ही फसवेगिरी असू शकते, कारण एवढं जर तुम्हाला ज्यांनी मानसरोवरला फॉर्म भरला त्याचं बजेटच कमी आहे चाळीस लाखाचं, त्याला तुम्ही सत्त्याण्णव लाखाचं घर अलॉट करताय, कुठल्या बेसवरती केलं गेले हे अद्यापही सिडकोकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. यानंतर बघा प्रदीप खोत यांच्या आयडीवरून आलेला आहे, मी खांदेश्वर आणि मानसरोवरचा फॉर्म भरला होता, आम्हाला वाशी कसं दिला, आम्हाला चौऱ्याहत्तर लाख अमाऊंट परवडणार नाही. बघा, त्यांनी तर मानसरोवर खांदेश्वर दिलं होतं, त्यानंतर वाशीचा फ्लॅट दिलेला आहे. जिथे घरांना रिस्पॉन्स नाही ती घरे आता या विजेत्यांना देण्यात आलेली आहेत. याच्यावर काय करायचं हाच सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर सूरज पाटील या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे, कंप्लीट फेल सिस्टम, मी एल I G साठी मानसरोवर आणि खांदेश्वरला सिलेक्ट केलं होतं, पण दीड लाख रुपये पण पे केले होते, बट मला खारघर रेल्वे स्टेशनचा टू बी एच के कसा भेटला, मी तर दोन लाख पण नव्हते भरले. हाच खरं तर खूप मोठा प्रश्न आहे की अनेकांना हाच प्रश्न पडला की आमचं लागलं तिथे आम्हाला घर कुठल्या बेसवरती दिलं गेलं आहे. यानंतर आहे कमेंट भूपेंद्र गावकर यांनी केली, घर सरेंडर करायचा व्हिडिओ टाका सर. लवकरच आम्ही घर कसं सरेंडर करायचं याच्यावर सविस्तर व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहोत. तुम्हाला तुमच्या लॉग इन आयडी मध्ये सरेंडर आणि ऍक्सेप्टचा जो काही ऑप्शन आहे तो लवकरच ओपन केला जाणार आहे. मला वाटतं तो आतापर्यंत आलाही असेल तुमच्या आयडी मध्ये सरेंडर आणि ऍक्सेप्ट. तुम्हाला तिथे सरेंडरवरती क्लिक करून पुढील प्रोसेस पूर्ण करायची आहे, केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. यानंतर पहा धनराज गायकवाड यांच्या आयडीवरून आलेले, मला वन बी एच के हवा होता पण टू बी एच के दिला, सिडको लोकांची फसवणूक करत आहे, आम आमा आमचा त्याला निषेध आहे, कोणीही सिडको मध्ये फॉर्म भरू नाही, सर्वांनी कॅन्सल करा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. इथे सुद्धा बघा तुम्ही बालाजी सावंत यांनी सुद्धा आयडी वरून आलेले आहे, मला वाशी ट्रक टर्मिनल लागली, सरेंडर कसं करू शकतो का किंवा सरेंडर करू शकतो का, आणि केलं तर ईएमडी वापस मिळते का, तर ईएमडी मधले काही अमाऊंट तुमची कट होणार आहे, त्याच्यानंतर तुमची ईएमडी तुम्हाला परत मिळणार आहे. यानंतर एक कमेंट आलेली आहे आपल्याला गणेश जगदाळे या आयडीवरून आलेली आहे. सर, मला लॉटरी खार मला लॉटरीमध्ये खारघर बस डेपो इथे one B H K flat लागला आहे. तसेच माझ्या बहिणीला जिचं लग्न झालं आहे तिला कळंबोली बस डेपो इथे वन बी एच के लागला आहे. पण आता मला कळंबोली बस डेपो जवळचा तो फ्लॅट पाहिजे, तर फ्लॅट अदलाबदली करता येऊ शकतो का? असं काही प्रोव्हिजन आहे का सिडकोमध्ये? बिलकुल नाही. फ्लॅट चेंज करायचं, फ्लोअर चेंज करायचं, बिल्डिंग चेंज करायचं, ओनर चेंज करायचं, असं कुठलंही प्रोव्हिजन म्हाडा, सिडको, P M R D, M M R D कुठल्याच शासकीय योजनेमध्ये नाही, लक्षात घ्या. म्हणून लॉटरीमध्ये जे काही फ्लॅट अलॉट केले जातात ते त्याच व्यक्तीच्या नावे त्याच ठिकाणी तुम्हाला घ्यावे लागतात, अन्यथा तुम्हाला सरेंडर करावं लागू शकतं. यानंतर अजून एक कमेंट आहे, तुम्ही पाहू शकता, संचित नवघणे यांनी केलेली आहे. बरोबर बोललात, ज्यांना तळोजा हवी आहे त्यांना खारकोपरला दिले आणि ज्यांना खारकोपर किंवा बामणडोंगरी हवी आहे त्यांना तळोजा दिले. काही पण ज्यांना वन बी एच के हवा आहे त्यांना टू बी एच के दिले, काहींना वाशीला परवडणार नाही तरी त्यांना दिले, वाशीला दिले. मूर्ख बनवलं आहे लोकांना, अशी कमेंट्स आलेली आहे. अतिशय खूप प्रखर अशा कमेंट्स आहेत मित्रांनो, आणि म्हणून कुठेतरी अनेक जण याच्यावरती रोष व्यक्त करत आहेत. अजून एक कमेंट याच्यामध्ये अमोल डोके यांनी केलेली आहे. सेम here, एवढा बावळ बावळट प्रोग्राम आणि तामझाम यासाठी केला, मग कशाला माझे पसंतीचे घर नाव ठेवलाय, जिथं चॉईस केला तिथे नाही दिलाय, पंच्याहत्तर लाख वाशी कसा देणार? अतिशय चुकीचं आहे मित्रांनो. अनेकांना या ठिकाणी जे काही प्रतिक्रिया त्या खरंच संतप्त प्रति-, प्रतिक्रिया आहेत. अजून एक मला कमेंट महत्वाची वाटते, चंदू कोपर्डे यांनी केलेली आहे. म्हणूनच अनुभवी लोकांनी पैसे भरले नाहीत, कदाचित लोकांना माहिती असावं. बघा, म्हणून जे अनुभवी आहेत, हुशार लोक आहेत, त्यांनी यासाठी पैसे भरले नाहीत, ते सिडकोच्या लॉटरीपासून दूर झाले, कदाचित त्यांना हे सगळं असं होणार आहे माहिती होतं, असं त्यांचं म्हणणं आहे. अजून एक कमेंट आहे चंदू कोप-, कोपर्डे यांचीच, मी निवडलंच नव्हतं मग मला कसं काय तळोजा अलॉट झाला. अजून बरेच असे आहेत आणि ज्यांनी दीड लाख भरले त्यांना to be H K allot झाला, झोल आहे झोल. यानंतर अजून एक कमेंट आहे योगेश के म्हणून, मला ऑप्शन दिला आहे कन्फर्म ऑर डिक्लाइन, सहा दिवस आहेत ओनली, मला कॅन्सल करायचे आहे, तर म-, कारण मला तळोजा टाकले आहे, मला तिकडे नकोय तरी पैसे कट होणार नाही, त्यासाठी वेट करू का सहा दिवस की डिक्लाइन करू? तुम्ही सरळ डिक्लाइन करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, डिक्लाइन करून टाका, पण तुमचे पैसे कटतील किंवा नाही याच्या संदर्भात सिडकोकडून तुम्हाला तसा मेसेज दिला जाईल. तिथेच खाली डिक्लाइन केलं तरी ईएमडी परत भेटेल का? नक्कीच तुम्हाला ईएमडी परत भेटणार आहे, पण सिडकोने सांगितलं की जर तुम्ही लागलेला फ्लॅट कॅन्सल केला तर पाच हजार रुपये तुमची कपात होईल असं कुठेतरी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पाच हजार रुपये कपात होऊन तुमची बाकीची संपूर्ण रक्कम तुम्हाला तुमच्या खात्यावर जमा केली जाईल. यानंतर अतिशय महत्वाची कमेंट आहे मित्रांनो, शंकर पाटील या आयडीवरून आलेली आहे. धिक्कार आहे सिडकोचा, बामण डोंगरीचा भरलेला फॉर्म तळोजा सेक्टर क्रमांक एकोणतीस ला कसा लागतो, लागतो कसा, मी कॅन्सल करणार, या चॅनलने आवाज उठवावा. हे सरकार आपल्याला सांगत आहे की आम्ही गोरगरिबांचे सरकार आहे, मग हे असे कसे किंवा असे का? अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, कारण धिक्कार, धिक्कार नक्कीच करायला पाहिजे. सिडकोचं ही जी काही सिस्टम आहे ती नक्कीच, अ, अतिशय अतिशय चुकीची आहे आणि नको त्या ठिकाणी घरे लोकांना दिलेली आहेत आणि एकंदरीत याची फसवणूक झाल्याची भावना सगळ्यांनीच व्यक्त केली. तुम्ही पाहू शकता, मी बामणडोंगरीचा फॉर्म भरला, मला तळोजा दिला. आता कोणावर विश्वास ठेवायचा? सर्वांसोबत असे झाले आहे. इथे सगळे तुम्ही कमेंट्स करू शकता. I am cancelling. मी खांदेश्वर आणि मानसरोवरला भरला होता, मग मला वाशीचा विनर कसा काय घोषित केला? ही फसवणूक आहे. सिडकोकडून मला कॅन्सलचा खर्च कॅन्सलचा खर्च असेल तर चार्जेस लागतील तर, कारण मी चॉईस केला तो आलाच नाही. अशा अनेक कमेंट्स आहेत मित्रांनो. खरंच याच्यावरती सिडकोने नक्कीच विचार करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काही आपल्या विजेत्यांच्या काही प्रतिक्रिया पण आहेत मित्रांनो, त्याही मी वाचून दाखवतो. नितीन पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आर के सर, प्रथम तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुमच्या व्हिडिओचे मार्गदर्शन घेतल्यामुळे आज स्वप्नातील घर मिळाले, शतशः धन्यवाद. नक्कीच नितीनजी, तुम्हाला तुमचं घर मिळाल्याबद्दल आर के प्रॉपर्टी न्यूज कडून खूप खूप अभिनंदन. त्याशिवाय स्वामी दया यांनी सुद्धा कमेंट केली, आर के सर तुमचा व्हिडिओ मी सतत बघत असतो, पण आज तुम्ही सतत माहिती देत असल्यामुळे मला घर लागले आहे. नक्कीच स्वामीजी, तुमचं सुद्धा आर के प्रॉपर्टी न्यूज कडून खूप खूप अभिनंदन. यानंतर एक कमेंट आहे मित्रांनो, अतिशय महत्वाचे, तुम्ही बघू शकता, trade practice one five double six वरून आलेली आहे. अतिशय महत्वाचे, तुम्ही पहा, सिडकोने मस्त सर्कस दाखवला चार महिने, फुल एंटरटेनमेंट आणि सर्वांना तळोजाला फेकले. आता सर्वजण कॅन्सल करतील तर बहुतेक कॅन्सलेशन फीस पाच हजार रुपये. जर सहा हजार लोकांनी कॅन्सल केले तळोजाचे घर तर सहा हजार गुणिले पाच हजार is equal to तीन करोड रुपये सिडकोने सर्कस दाखवून कमावले बसल्या बसल्या. अरे बापरे, भयंकर कमेंट आहे बाबा. नक्कीच इथे खरंच जर हे जर चार्जेस घेतले गेले तर ही ग्राहकांची किंवा अर्जदारांची घोर फसवणूक आहे असं आपण सांगू शकतो. आणि नक्कीच याच्यावर आम्ही नक्कीच आवाज करू, याच्या विरोधात आम्ही नक्कीच आवाज उठवू. यानंतर तुम्ही पाहू शकता रमेश कावड यांनी सांगितले, जस्ट मी आता चेक केले, बामण डोंगरी या ठिकाणी सतराशे फ्लॅट होते, त्यापैकी फक्त बाराशे सत्तर फ्लॅट अलॉट केलेत, बाकी चारशे फ्लॅट तसेच आहेत. मग ते का व कशासाठी ठेवलेत याचं त्यांना उत्तर पाहिजे आहे. नक्कीच आम्ही सुद्धा याच्यावर लवकर डिटेल बनवून व्हिडिओ घेऊन येणार आहोत की नेमका कोणत्या ठिकाणी किती घरे होते आणि किती विजेते ठरलेले आहेत याच्यावर आम्ही सुद्धा सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत. यानंतर एक कमेंट आहे मित्रांनो, रवीन रवीना के रवीना केटी या आयडीहून आलेली आहे, पूर्ण लाईव्ह लॉटरी दाखवली नाही. नक्कीच मित्रांनो हाही मला प्रश्न पडला आहे की तिथे एवढी लोक गेली होती, त्यांना लाईव्ह लॉटरी म्हणजे लाईव्ह जे लॉटरी काढायला पाहिजे ती लिस्ट ती तिथे केलेली नाही, त्याच्यावरती सुद्धा मी नक्कीच भाष्य करणार आहे. तिथेच तिथेच एक सँडी पत्रे यांनी कमेंट केली, खूप राग आलाय सिडको वाल्यांचा. अरे बापरे, हे तर यांना पण खूप राग आलाय, सगळे जवळजवळ रागावले आहेत, सगळे चिडलेले आहेत. यानंतर एक संयुक्त कमेंट आहे, थिएटर सॉंग्स म्हणून आलेली आहे. सर मला खारघर लागला आहे, किंमत अठ्ठेचाळीस लाख आहे, ईडब्ल्यू एस मध्ये अर्ज केला मी, मला पगार वीस हजार आहे, पण लोन होईल का एवढ्या किमतीचं? नक्कीच तुम्हाला या ठिकाणी लोन होऊ शकणार नाही. वीस हजार पगार असेल तर तुम्हाला कुठलीच बँक लोन देणार नाही. जास्तीत जास्त दहा ते बारा लाखापर्यंत तुमचं लोन जाऊ शकते. मॅक्झिमम जर तुम्ही सोसायटीतून केलं तर पंधरा लाखापर्यंत लोन होईल, बाकी त्याच्यानंतर तुमचं लोन होईल असं अजिबात वाटत नाही. कारण वीस लाखावर वीस हजारावरती सॉरी वीस हजार तुम्हाला दहा ते बारा लाखापर्यंत कर्ज होऊ शकतं जर तुमचं इतर कुठलंच लोन नसेल तर. पण उत्तर त्याला आलेलं आहे, किडनी विका पण सिडकोचे घर घ्या. अरे बापरे, किडनी विका पण सिडकोचे घर असेल त्यांना कमेंट्स आलेली आहे. जस्ट त्यांनी फोन म्हणून ही कमेंट टाकलेली मित्रांनो.
यानंतर एक कमेंट आहे, साहेब आर के साहेब thank you so thank you, तुमचा व्हिडिओसाठी मला मानसरोवर इथे घर लागला. अभिनंदन तुमचं, नक्कीच अभिनंदन, कारण या ठिकाणी सुद्धा चांगलं लोकेशन आहे, मानसरोवर लोकेशन चांगलं आहे. तुमचं बजेट बऱ्यापैकी असेल तर या ठिकाणी घ्यायला काही हरकत नाही. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. नंतर स्नेहा झुंजारे यांनी या आयडीवर कमेंट आलेली आहे, धन्यवाद सर, मला बामण डोंगरीला लागली आहे. नक्कीच अभिनंदन तुमचं सुद्धा. बरेच आहेत मित्रांनो आपले जे सबस्क्रायबर आहेत ज्यांना सुद्धा घरी लागलेले आहेत आणि त्यांनी नक्कीच मला आवर्जून कमेंट्स करून धन्यवाद दिलेला आहे. पण आपला महत्वाचा मुद्दा आहे की ज्यांना घरी लागलेले नाही, ज्यांना दोन दोन घरी लागलेले आहेत त्यांनी नेमकं काय करायचं हा आपला आजचा सगळं सगळ्यात महत्वाचा विषय आहे. इथे पहा, आकाश बावडे बावडेकर यांनी विचारले, मानसरोवर रेल्वे स्टेशनसाठी टाकलं आणि वाशी ट्रक टर्मिनस लागलं, जे की मी ती लोकेशन फॉर्म मध्ये टाकलेलं नाही, सर फॉर्म कसा कॅन्सल करायचा? तुम्हाला कॅन्सलचा ऑप्शन आला आहे तुम्हाला लॉग इन आयडी मध्ये, तुम्ही त्याच्यावर जाऊन नक्कीच कॅन्सल करू शकता. आणि अशा बरेच कमेंट्स मित्रांनो, खूप कमेंट्स आलेले आहेत, भरपूर कमेंट्स आलेले आहेत, कारण त्या सगळे वाचणं शक्य होणार नाहीये. इथे बघा एक अजून कमेंट झालेले, काय चाललं आहे, खूपच उद्ध्वस्त कार्यक्रम चालला आहे सिडकोकडून. मी फर्स्ट डे ला फॉर्म भरून प्रिफरन्स देऊन पैसे भरले, बट तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस ऑप्शन देत आहेत सिडकोवाले, अतिशय मूर्ख बनवत आहेत सिडको. खरंच सगळ्यांनी जर तुम्ही पहिल्या दिवशी प्रिफरन्स भरून सुद्धा जर घर मिळत नसेल तर नक्कीच ही तुमची फसवणूक आहे. अजून एक प्रतिक्रिया आहे चंदू कोपर्डे यांनी केलेली आहे, म्हणूनच अनुभवी लोकांनी फॉर्म भरला नाही, दोनशे छत्तीस पण भरले नाही, ते वाट पाहून बाहेर पडले, आपण मूर्ख ठरलो, जय हो सिडको जय हो. अतिशय ही पण संयुक्त कमेंट आहे मित्रांनो. तिथेच अजून एक चंदू कोपर्डे यांनीच कमेंट केलेली आहे, तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस मध्ये साडेसात हजार घरे आणि अठ्ठावीस मध्ये तीन हजार घरे आहेत, कोणीच घर घेत नाही तरी किंमत कमी करत नाहीत, हा कसला माज आहे काय माहित सिडकोला, त्यांनी कमी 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 करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि किंमत अद्यापही कमी करण्यात आलेली नाही. यानंतर आरती बरफ या आयडीने कमेंट आलेली आहे, सर मला आणि माझे मिस्टर दोघांनाही रूम लागले आहे, पण मी खारघर बस टर्मिनलसाठी फॉर्म भरलेला आणि मला Kharghar two B H K दिला आहे, आता काय करायचं हा सगळ्यांसमोर प्रश्न आहे. सगळ्यांच्या सेम कंडिशन आहे मित्रांनो, कारण जवळजवळ ह्या कमेंट जर तुम्ही पाहिल्या तर सगळ्यांची कंडिशन सेम आहे. सगळ्यांची जे काही कमेंट तुम्ही पाहतात सगळ्यांना कॅन्सल करायचे आहेत घरे, म्हणजे ज्यांना आता लागलेले आहेत त्याच्यापैकी पण अनेक जण कॅन्सल करण्याच्या मार्गावरती आहेत. म्हणजे आतापर्यंत जे काही घरे विक्री विना पडून होती त्याच्यामध्ये अजून भर पडणार आहे, यात मात्र शंकाच नाही.
तर एकंदरीत आपल्याला एक अंदाज आला असेल मित्रांनो की कशा प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्या प्रेक्षकांच्या आहेत, कशा प्रक्रिया सोडतीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि अनेकांनी या कमेंटच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. नक्कीच त्या सिडकोपर्यंत सुद्धा पोहोचतील मित्रांनो आणि लवकरच सिडकोची दुसरी लॉटरी जाहीर केली जाणार आहे. ज्यांना घर लागले नाही त्यांना काही काळजी करण्याची गरज नाही आहे, ज्यांना चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा घर मिळालं नाही त्यांनाही काही काळजी करण्याची गरज नाही, कारण लगेच एक दोन आठवड्यानंतर पुन्हा लॉटरी काढली जाईल असं कुठेतरी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजयजी सिंगल यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याशिवाय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा लवकरच सिडकोची दुसरी लॉटरी काढली जाईल याच्यावरती भाष्य केलेलं आहे. आणि म्हणून आता नेमकं ही लॉटरी कधी पण काढली जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण एक आहे मित्रांनो, घराच्या किमती जरी कमी केल्या नसल्या तरी अशा प्रकारचा सगळ्या गोंधळ निर्माण झाल्यामुळे अनेक अर्जदारांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली की नक्कीच याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे, नक्कीच याच्यामध्ये काहीतरी घोटाळा आहे असं अनेकांनी सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, कदाचित तुमच्याकडून नजर चुकीने कदाचित येस केलं जाऊ शकेल असंही वाटतंय, किंवा किंबहुना ज्या काही रँडमली जे प्रोसेस होती, रँडम प्रोसेस, चौथा राऊंड जो होता रँडम रँडमायझेशनचा, त्याच्या अंतर्गत ही घरे अलॉट झालेली आहेत. आता अनेकांचा हाच प्रश्न आहे की मला घर नकोच होतं तरी मला घर मिळाले, जबरदस्तीने मला घर मिळालेलं आहे, अशा सुद्धा अनेकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. यानंतर पुढील प्रोसेस कशी असणार आहे, नवीन लॉटरीची प्रोसेस कशी असणार आहे, ज्यांना घरे मिळाली नाहीत, ज्यांना घरे लागली नाही, ज्यांना घरे सरेंडर करायचे आहेत त्यांची प्रोसेस काय असणार आहे हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.